विद्यार्थ्यांची गैरसोय होत असल्यानं त्यांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणून हडलगा ते खैरवाड आणि खैरवाड ते नांदगड एस टी सेवा सुरू करण्यात यावी अशा मागणीचं निवेदन खैरवाड गावातून एस डी एम सी अध्यक्ष श्री भुजंग मशनू हुंद्रे, ज्योतिबा गोविंद वाकले, कामनू इराप्पा पाटील, परशुराम कांगरालकर, गणेश कांगराळकर, कल्लप्पा बावकर, पौर्णिमा कवलेकर, शकुंतला कांगरालकर, संतोष सुतार, हडलगा गावातून ग्रामपंचायत मेंबर परशुराम मडवालकर, रोहन मोहन यलूरकर, तानाजी कोलेकर, दत्ताराम खानापूरकर, सुरेश मडवाळकर, प्रवीण काद्रोलकर यांच्या मित्रमंडळानं संबंधित अधिकाऱ्यांना दिले. यावेळी खैरवाड हट्टी हडलगा गावातील नागरिक उपस्थित होते. हडलगा गावातून अनेक विद्यार्थी शिक्षणासाठी खैरवाड गावात येत असतात. तसेच खैरवाड येथून असंख्य विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी नंदगड इथं जात असतात. मात्र त्यांना बस सेवा उपलब्ध नसल्यानं अनेक हाल अपेष्टांचा सामना करावा लागत असतो. त्यामुळे सदर बस सेवेची अत्यंत गरज असल्याचे दुर्गाप्पा पाटील यांनी उदयवार्ता न्यूजशी बोलताना सांगितलंय.
ಸರ್, ಮೂರು ಊರ ಒಂದೇ ರೋಡ್ದಾಗ ಐತ್ರಿ. ಗರ್ಭಿನಟ್ಟಿ, ಖೈರವಾಡ, ಹಡಲಗಡಿ. ಯಾಕಂದ್ರೆ.
Preview.